नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त संस्थेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसरात भव्य रक्तदान शिबिर व अहिल्यादेवी जयंती घराघरात, अहिल्यादेवी जयंती मनामनात या उपक्रमाला अनुसरून प्रत्येक रक्तदात्यास संस्थेच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांची पूर्ण कृतीमूर्ती भेट देण्यात आली. संस्थेच्या माध्यमातून 1000 पत्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावे देण्यात आली व एकूण रक्तदान 100 झाले व मूर्ती 100 वाटप करण्यात आली.
जय मल्हार. सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त सबंध देशवासियांना व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. आज सोलापूर येथे पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मासाहेब अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अहिल्यादेवी जयंती मनामनात, अहिल्यादेवी जयंती घराघरात या उपक्रमाला अनुसरून प्रत्येक रक्तदात्याला संस्थेच्या माध्यमातून अहिल्यादेवींची सुबक व सुरेख पूर्णाकृती मूर्ती देण्याचा संकल्प या संस्थेचा होता व सकाळपासून रक्तदान शिबिराला भरपूर समाज बांधवांचे प्रतिसाद चांगल्या पद्धतीने आलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील जे काही अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारक परिसरात अहिल्यादेवींचा जो अर्धाकृती पुतळा आहे तो पूर्णाकृती व्हावा या आशेचा 1000 समाज बांधवांचा निवेदन, लेखी निवेदन आम्ही माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, यांना समाज बांधवांच्या माध्यमातून 1000 लेखी निवेदन देण्याचा संकल्प आम्ही पूर्ण केलेला आहे व येत्या काळामध्ये नक्कीच आम्ही सोलापूर शहरात अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णाकृती पुतळा भव्य स्वरूपात उभा करून त्यात जल्लोषमय वातावरणात त्याचं उद्घाटन करू असा शब्द देतो व येणाऱ्या काही दिवसामध्ये मासाहेब अहिल्यादेवी होळकरांचे विचार असतील, मासाहेब अहिल्यादेवी होळकरांची शिकवण असतील, गावगाड्यातील प्रत्येक समाजापर्यंत, वंचित घटकापर्यंत संघटनेच्या माध्यमातून आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू, गरजू लोकांची सेवा करू, हीच आजच्या दिनी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा मासाहेब अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त संबंध देशवासियांना शुभेच्छा देतो. जय मल्हार, जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.